नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण भेटतोय <coughs> कॅमेरासमोर. म्हणजे गेले ऑलमोस्ट काहीतरी लास्ट टाईम चेक केलं यूट्यूबच्या आपल्या स्टुडिओमध्ये, स्टुडिओच्या ॲपमध्ये काहीतरी सत्तेचाळीस दिवसापूर्वी शेवटचा व्हिडिओ झालेला. त्याच्यानंतर आज व्हिडिओ हा शूट करतोय. तर झालं काय माहिती आहे का, मग म्हणजे गेली एक चाळीस पन्नास दिवस ना आपल्या पर्सनल लाईफमध्ये थोडं बिझी होतं. दिवाळीच्या आधी, दिवाळीमध्ये पण ब्लॉग हा शूट करत होता, पण दिवाळीमध्ये झालं काय, आजारी पडलो, पूर्ण ॲडमिट झालेलो. त्याच्यानंतर दिवाळीनंतर साधारणतः एक दहा बारा दिवस मी गेलो जर्मनीला. <clears throat> जर्मनीला म्हणजे तिकडं ऑफिसचं एक वर्कशॉप होतं, त्यासाठी तिकडे गेलो. तिथनं गेलो परत स्वित्झर्लंडला. स्वित्झर्लंडमध्ये जरा मित्रांसोबत जरा चिल केलं. आम्ही इथनं इंडियामधनं तिघंजणं गेलो. माझे जे दोन कलिग आहेत ते बँगलोरला असतात आणि मी एकटा पुण्याच्या ऑफिसमध्ये. तर मी पुण्यावरनं गेलो, मी पुण्यावरनं म्हणजे मुंबईवरनं गेलो आणि ते लोकं बँगलोरवरनं आलेले जर्मनीला. तर त्या ठिकाणी ब्लॉग हा जास्त काही केला नाही. त्याचं कारण म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही ऑफिसमध्येच असायचो, वर्कशॉपमध्ये. काय फिरायला नव्हतं गेलो. जसं आपण श्रीलंकेला आणि बाहेरच्या दुसऱ्या देशामध्ये गेलो फिरायला, तसं काही ह्या वेळेस काय अजेंडा नव्हता, कारण की ऑफिसचं भरपूर असे वर्कशॉप होते आणि भरपूर अशा मीटिंग्स पण झाल्या बॉससोबत, बॉसच्या बॉससोबत. काय मीटिंग झाल्या आहे तुम्हाला एक साधारणतः फेब्रुवारी मार्चमध्ये हे तुम्हाला समजून जाईल. त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल नेमकं काय कसल्या मीटिंग होत्या. आत्ता सांगून काय हे नाही, कारण की सगळ्या प्रोसेस आहेत ना अंडर प्रोग्रेस आहेत असं म्हणतात. तर ते झालं. स्वित्झर्लंडमध्ये आम्ही होतो दोन दोन तीन दिवस होतो. तिसऱ्या दिवशी आम्ही परत रिटर्न आलो आणि त्याच्यानंतर इथं गावाला आलो मी इलेक्शनच्या दिवशी वीस नोव्हेंबरला आलो गावाला. आणि त्याच्यानंतर परत कामामध्ये व्यस्त, दो एक दोन तीन काहीतरी फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करायचे होते, त्यासाठी सगळं थांबून गेलं. म्हणजे ब्लॉग करायचं हे मी ऑलमोस्ट विसरूनच गेलो. तर हे असं झालं. तर त्यासाठी पुन्हा एकदा क्षमस्व, कारण की भरपूर लोकांचे मेसेजेस होते, कमेंट्स येत होते, ते कुठं गेलं. ज्या लोकांनी मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं ना त्या लोकांना माहीत होतं की मी जर्मनीमध्ये होतं. त्या ठिकाणी मी दोन तीन स्टोऱ्या वगैरे टाकलेल्या, तर त्याच्यावरनं त्या लोकांना आयडिया आलेली. तर हे असं आहे. आणि आनंदाची गोष्ट सांगतो की सर्वात मोठं कारण की ते व्लॉग्स न येण्याचं, ते म्हणजे आपण झालं सेकंड टाईम वडील. तर मला झाला आहे दुसरा मुलगा. कालच तीन तारखेला डिलिव्हरी झाली, तीन डिसेंबरला पानवाळच्या इथं नॉर्मल डिलिव्हरी झाली. त्यामुळं आई आणि बाळ एकदम व्यवस्थित आहे. दोन मुलं झालेत. <laughs> वाटत तर नाही. मी असं कोणाला सांगायला गेलो ना की मला दोन मुलं आहेत, कोणीच विश्वास ठेवत नाही, कारण की आपण बायको म्हणते की तुम्ही यंग दिसता, जाऊ द्या असं द्या. तर हे एक मोठं कारण होतं की व्लॉग्स न करायचं, कारण की या ठिकाणी गावामध्ये आम्ही फक्त तिघंच राहतो. मी, माझा एक मोठा मुलगा, आता मोठा मुलगा म्हणायला लागेल, नाही तर अगोदर मी म्हणायचो माझा मुलगा, हे मोठा मुलगा आणि मी, आम्ही तिघंच राहायचो. तर त्यासाठी घरातनं जास्त बाहेर जाऊ शकत नव्हतो, कारण की इमर्जन्सीमध्ये कोणी नसायचं. बाळूदादा पण घरात नसायचा, तो त्याच्या कामामध्ये व्यस्त, त्यामुळे मला घरातच थांबायला लागायचं. आणि जसं की मी तुम्हाला मागच्या एक भरपूर दोन तीन व्हिडिओ अगोदर मी तुम्हाला बोललो की मी आता महिंदातनंच काम करतो, कारण की इथं माझं जिओचं फास्ट एअर फायबर मी लावलं आहे. त्यासाठी मी घरातनं बाहेर जातच नव्हतो. फक्त संध्याकाळी जायचो जिमला, साधारणतः पाच ते एक साडेसातपर्यंत जिममध्ये असायचो. तेवढाच आपला ज चेंज, घरात बसून लय डोकं दुखायचं. त्यामुळं त्यामुळे व्लॉग्स हे जास्त केलेच नाही, नाही तर तुम्हाला माहितीच आहे आपण सहसा मोस्टली भटकंतीचेच व्लॉग हे करत असतो. तर राहू द्या, हे असं हे कारण होतं. आता एकदम झालं व्यवस्थित, आता आपण फ्री झालं, बायको जाईल माहेरी, तर त्याच्यानंतर आपण काय खुला सांडच आहे. <laughs> दोन तीन इंटरनॅशनल ट्रिप पण प्लॅन करून ठेवल्यात, बघूया कशा एक्झिक्यूट होतात. व्लॉग सुरू करण्याचं कारण म्हणजे आज म्हणजे मी डेबेवाडीमध्ये गेलो ना, जिमला गेलो, तर जिमवर येताना एक बॅनर बघितलं. तर भोसगावचं जे जक्कुआई देवीचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी काहीतरी वर्धापन दिवस असं काहीतरी आहे. साधारणतः त्यांचं टायमिंग बारा ते दोनच्या दरम्यान होतं. का सकाळी यायला टायमिंग नव्हतं बघितलं, तर म्हणलं आज आपल्याकडे आहेच टाईम, तर आपण आज व्हिजिट देऊया. झालं काय माहिती आहे का, जसं तुम्ही एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आमच्या शेडगेवाड्यामध्ये रस्ता केला आहे, तर त्यासाठी ही जी मागची ही खडी बिडी दिसते का, ही तिथलीच खडी. तर झालेलं काय, जी आपली ट्रॉली होती ना ती आपण खाली लावून ठेवलेली. तर म्हणलं की आज हायच टाईम, आणि काल सगळं ह्या लोकांनी सगळं प्लेन केलं, तर म्हणलं आपली ट्रॉलीची जागा बघा हीच असते. तसं हे जे केलं ना हे जरा बरंच झालं, कारण की इथं झाडगुलं आणि दोन तीन साप पण होते, कुठं गायब झाले, फरार झाले वाटतं साहेब. हे बघा, हे कुत्रे बघा, हां जरा लय दिवसातनं कॅमेरा हातात घेतला, त्यामुळे जरा ॲडजस्टमेंट शिकायला लागते. हे आपली ओला ट्रॉली ॲक्च्युली ओढून आणायची होती, पण ढकलायला कोण नाही, कारण की इथं चढ आहे ना, त्यासाठी गाडी जीपच आपली खाली घेऊन चालले. जीप तशी लय खराब झालेली, मस्त धुतली त्यावेळेस बघा, एक दोन दिवसापूर्वी धुतली, त्यामुळे एकदम वाईट वाईट दिसते, नाही तर पूर्ण काळी झालेली ऑलमोस्ट. हे बघा टेम्पररी आपली जी ट्रॉली आहे ती इथं लावून ठेवलेली, इथे एक स्पेस होता, दुसऱ्याची जागा आहे, तर म्हणलं चला आपला आता आपली जागा काही रिकामी झाली म्हणून चला घेऊन जाऊया. आणले बघा ट्रॉली इथं. आहे काय थंडीचे दिवस आहेत आणि असलं बेकार गरम आहे ना, विचारू नका. गावाला मी ज्यावेळेस आलो ना वीस तारखेला मी आलो, वीस नोव्हेंबर नंतर असली बेकार थंडी पडली ना, तुम्ही म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही, असे बोटं आहेत ना बोटं अशी अशी वाकडी होत नव्हती, एवढी थंडी होती. आणि आता गरमी आहे. काय आहे आपली प्रॉपर्टी दुसऱ्याच्या घराच्या समोर कशाला लावायची आहे की नाही, आपलं घर आहे आपल्या घराच्या समोर लावलेली बरे. आता लागली ट्रॉली, चला आता जाऊया मंदिराकडे, दर्शन घेऊन येऊया. आणि बाय the way आपल्या चॅनलवर सात हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेत. <laughs> काही न करता सात हजार सबस्क्रायबर, काही न करता नाही म्हणतात ना, तीनशे साडेतीनशे व्हिडिओ झालेत बाबा. ठीक आहे चला जाऊया.
जरा निघायला उशीर झाला, आता वाजलेत चार. आता म्हणलं तसंच तिथं दर्शन घ्यावं आणि तसंच जावं जिमला. वातावरण बघताय का कसं आहे? जरा ऑडिओ क्वालिटी जरा <laughs> मॅनेज करा, कारण की आपला डी जी आयचा कॅमेरा नाही घेऊन आलो, कारण की मला तसं जिमला जायचं. जिममध्ये बॅग कशी बाजूला असते, कोण येऊन बसलं बिसलं तर प्रॉब्लेम होतो. वातावरण बघा कसं झालं गावाला, पूर्ण असं असं वाटतं की पावसाळ्याचं वातावरण आहे. हे बघा या ठिकाणी आलं बघा बॅनर बघा. मी ओके, काल मिरवणूक होती आणि आज काहीतरी महाप्रसाद आहे, कीर्तन आहे. ठीक आहे, चला जाऊया आपण वरती आता. हे जे मंदिर आहे ना, या मंदिराचा ऑलरेडी मी एक व्हिडिओ काढलाय. तो व्हिडिओ बघा वरती आय बटनवर देतो. तो I guess एक वर्षापूर्वीच आहे. पोहोचलोय बघा डोंगरावर, त्या साईडला मंदिर. काय स्पीकर विकर काय वाजन झाले. सहा डिसेंबर तर आजच आहे.
खाली ऐका की, खाली गेल्यानंतर फोन करतो, तुमचं पण करा.
हो घेतो घेतो, जाताना घेतो.
भाताची
आणि भाताची भाजी शेताची
चालतंय. आता इथली गाडी मग खाली न्यायची.
नेणार आहे हो.
गाडी आता निघून बाकी आता किती वाजता
हा. येऊ का मी?
हा हा.
हे बघा सगळं कार्यक्रम झालाय.
सगळे दुकानांचं पण पॅकअप झाले. त्या मोठा होता कार्यक्रम. अनफॉर्च्युनेटली आपल्याला काय जमलं नाही. आता चला जाऊया खाली. शेवटी शेवटी आलो त्यामुळं सगळं <laughs> विस्कटलं. जाऊ द्या, तरी पण दुपारी जरी आलं असतं तरी काय फायदा नसता झाला, कारण की तसा कार्यक्रम हा कालच होता. जाऊ द्या, दर्शन तरी घेतलंय, मस्तपैकी झालंय व्यवस्थित दर्शन. गर्दी काही नव्हती त्यामुळे जरा एक बरं झालं. जाऊ द्या, आता सांगण्यासारखं आणि दाखवण्यासारखं काय नाही. मी विचार केला की मस्तपैकी इथे यायचं, इथे येऊन मस्त शूट करायचं, पण काय झालाच नाही. आता माझ्या वाचण्यामध्ये काहीतरी चुकी झाली, त्यामुळे हा कार्यक्रम आपल्यापासून मिस झाला. जाऊ द्या, पुढच्या वर्षी आपण बघूया जसं मी म्हणलं. तर ठीक आहे, आता दाखवण्यासारखं काहीच नाही आहे, कारण की आता जायचं, आता किती वाजले माहिती का, पावणे पाच वाजले. आता जायचं जिमला, जिमनंतर जायचं घरी. बाकी हे बघा परिसर बघा कसा आहे. तर ठीक आहे, आता व्हिडिओ जे कंटिन्यू येत राहतील, कारण की उद्या काहीतरी कृषी प्रदर्शन आहे कराडमध्ये, त्या कृषी प्रदर्शन बघायला पण जाणार आहे. मला कधी चान्स नव्हता भेटला, कारण की प्रत्येक वेळेस मी डिसेंबरमध्ये पुण्याला असायचो, दिवाळीनंतर दिवाळीच्या सुट्टीपासून सुट्टीला तिकडेच असायचो, त्यासाठी कधी जमलं नाही. युजली हे जे कृषी प्रदर्शन आहे ना, हे सहसा असतं नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरच्या एंडला, साधारणतः एक वीस ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान असतं. पण यावेळेस काय झालं की निवडणूक होतात, त्याच्यामुळे त्यांनी पुढे ढकललं आणि सहा डिसेंबरला त्यांनी घेतले. आज पाच डिसेंबर, हा आजपासून सुरू आहे, हा आजपासून सुरू आहे. तर आज काय ते कार्यक्रम वगैरे असतात, तर लोकांचे सत्कार वगैरे असतात. उद्यापासून मेन सुरू आहे. बघूया, मी पण फर्स्ट टाइमच आहे, बघूया कोण येतंय का सोबत, नाही तर मग एकटंच जायला लागणार. कराडमध्ये तसे मित्र आहेत एक दोन, ते म्हणले आम्ही येतो सोबत. पण बघू, गावात ना आपला बिल्डर आहे, अजून एक दोन मित्र आहेत, त्यांना बघू विचारून, तर ते आले तर बरंच आहे, नाही तर मग आपला एकटा चला रे. ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी प्रयत्न करेन, प्रॉमिस नाही करू शकत, पण प्रयत्न करेल की व्हिडिओज हे कंटिन्युअस येत राहतील. कारण की जसं मी तुम्हाला सांगितलं ना व्हिडिओच्या स्टार्टिंगला बिझी होतो थोडा, कारण की फॅमिली बघणं पहिली प्रायोरिटी आहे, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.